हिला पण टिकलीला आताच पडायचं होतं माझ्या. साक्षीताई हाय. साक्षीताई, अगं माझी टिकली पडली आता जस्ट. बोल, कशी आहेस तू? गणपती दादा हाय. हाय स्पेशलिस्ट दादा हाय. गणपती दादा हाय. कसे आहेत तुम्ही? झाला का चहा नाश्ता? साक्षीताई दिदू बोला. दिदू बोल ग. बहिणी बोल, कशीस तू? झाला का चहा नाश्ता? स्पेशलिस्ट दादा हाय. नमस्कार नमस्कार. साक्षीताई, ताई दिसत नाही. आता दिसते? आता दिसते मी? स्पेशलिस्ट दादा लाईक डन. धन्यवाद 3 लाईक केल्याबद्दल. आभार आहे खूप मनापासून. आता दिसते? अजित दादा लाईक डन दीदी, धन्यवाद. अजित दादा 2 मिनिट बोलू शकत नाही. <laughs> का बरं 2 मिनिट बोलू शकत नाही? कोण, मी का? मी बोलू शकत नाही का तुम्ही बोलू शकत नाहीये? साक्षीताई हा दिसते. अच्छा, कोण बोलू शकत नाही अजित दादा? तुम्ही बोलू शकत नाही का मी बोलू शकत नाही? साक्षीताई ताई तुला मी उखाणा घे म्हणले होते. उखाणा. राम गेले वनवासा, रुपये आणले 15, 15 रुपयाची साडी नेसली, माहेरी घडी मोडली. गेले सासरच्या घरी, कमरेला किल्ली, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवरती गादी, गादीवरती उशी, उशीवरती परात, परातीत वाटी, वाटीत भात, भातावरती वरण, वरणावरती तूप, तुपासारखं आमच्या दोघांचं रूप. चंद्रभागेच्या तीरी मुली म्हणतात नाव घे पोरी, नाव काय घ्यायचं, हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला अंतरदानी शोभती सुबक, बसायला चंदनाचा पाट, खायला मोत्यांचा घास. स्वप्नीरावांचे नाव घेते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी खास. अजित दादा तुम्ही दीदी.
बोला, मला टाईम आहे, बोला की. थोडासा टाईम आहे, मग बोला. किती मिनटं घेणार आहे? आत्ताशी 3 मिनटं झाले. तुम्ही जर पटपट कमेंट केली तर मला बोलायचे होते. थोड्या वेळाने कॉल करते लाईव्ह झालं. मी जास्त वेळ नाही घेणार, फक्त 15 मिनटं लाईव्ह घेणार आहे अजित दादा. थोडा वॉच टाईम राहिलेला आहे, थोडा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे मला, म्हणून मी थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे, जास्त वेळ नाही घेणार आहे. सध्या तरी मी कोणाला कॉल केलेलाच नाही आहे, टाईम नाही त्याच्यामुळे. मला बोलायचे होते. हा, मी कॉल करते. साक्षीताई, वा वा, त्या तुझी बारी आहे आता साक्षी. गणेश दादा खूप छान, धन्यवाद गणेश दादा. झाला का चहा पाणी तुमचा? साक्षीताई जय मल्हार, जय मल्हार. साक्षीताई मी घेते हो का ना? हा घे ना. गणेश दादा बोला, कसे आहेत तुम्ही गणेश दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं, 10 जणांचं खूप मनापासून स्वागत आहे. कमेंट करा, लाईक राहू द्या पण कमेंट तरी करा. अजित दादा इथे JCB चालवायला या. किती हजेरी देणार? JCB चालवायला येते, किती हजेरी देणार? आझाद पाखरू लाईक राहू द्यायच्या, कमेंट तरी करा. कुणाचं आझाद पाखरू गेलं? शिवप्रेमी दादा. अजित दादा येतो मी, नमस्कार दीदी. ओके ओके आझाद पाखरू, तुम्ही तर स्टार झाले आहात म्हणूनच मला कळालेलं आहे कोणता पिक्चर रिलीज केला आहे. सिक्रेट आहे आझाद दादा, सिक्रेट आहे. आझाद दादा खूप दिवसांनी दर्शन दिले लाईव्हला. हा गणेश दादा हो झाले. अच्छा आझाद पाखरू तुम्हीच खूप दिवसातून लाईव्हला. हिरोईन आझाद पाखरू लय बोलायला लागलंय पाखरू. आझाद आहे ना ते, ते कोणत्या बंधनात नाही त्याच्यामुळे ते खूप बोलतंय है ना. हिरोईन केलं का? ठीक आहे. आपला भाग 2 पण येतोय प्रेमाचा. थांबा थोड्याच दिवसात वेब सिरियल भाग 2 प्रेम श्वास बघितले का आझाद पाखरू? तुम्हाला खूप आवडेल. प्रेम आणि श्वास माझी वेब सिरियल जाऊन बघा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडेल. आवडली तर एक लाईक तो बनता है. आझाद पाखरू आवाज मोठ्याने करा नाही तर मागून साप येईल, साप येईल. प्रशांत दादा आहे का तुम्ही?
राजू भाई हेलो, केम हो बहन, केम हो? मैं अच्छी हूँ. आपकी भाषा थोड़ी समझ में नहीं आ रही है मेरे को. कुठून बोलताय तुम्ही राजू भाई? अजित दादा, किती पाहिजे तुम्हाला? काय किती पाहिजे आम्हाला? अजित दादा, आझाद पाखरू खूप सुंदर दिसताय. काय टिकली नाही, काय नाही, मेकअप नाही, पावडर नाही, काय छान दिसायला लागली. काय तरीच एक नंबर. दिलीप दादा, हाय दिलीप दादा, नमस्कार ताई. नमस्कार दिलीप दादा, कसे तुम्ही? भावाचा रोल कराय तुम्ही येणार होते मुक्कामी, अजून उगवताय. स्टोरी लिहून पाक पडली ना बाजूला. कधी येताय तुम्ही? काढू द्या तेवढी तरी वेब सिरियल मला दिलीप दादा. का वेड्या बहिणीची वेडी माया ही वेब सिरियल लिहायला लावली, स्टोरी लिहून बसली वेड्या बहिणीची वेडी माया. आणि दिलीप दादा आलेच नाहीत. मुक्कामाची सोय करते तर दिलीप दादा येत नाही, असं कुठं असतं व्हय? अजित दादा, दीदी काहीतरी राहिलं तुमचं, टिकली राहिली. हिमाची दादा हाय. जानू जानू दिसायला लागली दादा. ठीक आहे, बहिणीला जानू बोलू शकता. चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. 32 जण आहेत, कमेंट पण करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आपले खूप छान वेब सिरियल असतात, तिथं जाऊन तुम्ही वेब सिरियल बघा, तुम्हाला आवडतील. खूप छान प्रकारे काढलेले आहेत वेब सिरियल. आझाद पाखरू, आम्हीच एका पाखराला आझाद केलं आहे. त्यांनी माझ्यासोबत राहून एका ताटात खाऊन विश्वासघात केला. बापरे, आता ते दुसरीकडे गेलं ना मग पाखरू, आझाद पाखरू. विश्वासघात केला, विश्वास. मग तुम्हाला तर माझी वेब सिरियल प्रेम आणि विश्वास ही खरंच खूप आवडेल. खूप भारी. तिने पण विश्वासघात केलेला आहे खूप. तो मुलगा तिच्यावरती खूप प्रेम करत असतो आणि तिने विश्वासघात केलेला आहे. खूप छान आहे. या घेऊन टिकली आधी. नको, तुम्हाला माहिती आहे अजित दादा, असू द्या थोडा वेळ असंच. अयो, मी आजादी केलेलं पाखरू आता ऊसतोडीला गेले. हौस ग मला मोठी लेक उसावाला द्यायची, त्याच्यामुळे ती ऊसतोडीला गेली असेल. आझाद पाखरू, काळजी करू नका, येईन तुमच्याकडे ते थोड्या दिवसात. नाही आली तरी पण तिला समजेल प्रेमाची किंमत एक ना एक दिवस. प्रेम कधीच पैशाने विकत घेता येत नाही. बाकीच्या कोणतीही गोष्टी विकत घेता येतात, पण प्रेम कधीच पैशाने विकत घेता येत नाही.
समजलं तर आहे बाबा, त्याला समजत नाही तर तिला काय करणार? प्रेमाची किंमत, समोरच्याला प्रेमाची किंमत समजायसाठी तो पण त्या लायकीचा लागतो ना, बरोबर आहे ना? आझाद पाखरू, आझाद पाखरू, प्रेम वगैरे काही नाही हो. मुलगी फक्त आपल्या स्वार्थासाठी आपला इस्तेमाल करते, नंतर काम झाले की फेकून देते. प्रेम हे सगळे मोहमाया आहे. नाही, चुकीचं आहे दादा. प्रत्येकच मुलगी धोका देते असं नाही. काय मुली खूप मनापासून प्रेम करतात आणि जर एखाद्या व्यक्तीवरती प्रेम केलं तर त्यांच्या आईवडिलांचा पण विचार नाही करतात, करत नाहीत. फक्त प्रेम करताना आपण नीट बघितलं पाहिजे समोरच्याने. प्रेमात एवढं पण वेडं नाही झालं पाहिजे. समजतं मुलगी प्रेमात पैशासाठी आपल्या मागं लागलेली आहे का तिचं खरंच मनापासून प्रेम असतं. 15 दिवसात नाही कळलं तरी एका महिन्यात तरी समजतं. एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही कशाला एवढं वेळ व्हायचं? अजित दादा, येतो दीदी मी, नमस्कार. ओके या. आझाद पाखरू, तेव्हापासून प्रेम जरी शब्द ऐकला ना तरी मला खूप राग येतो. काय बोलू मी, तिने धोका दिला, मी काय बोलू शकत नाही. पण सगळ्याच मुली अशा नसतात असं मला म्हणायचं किंवा तुम्हाला धोका मिळाला म्हणून बाकीचे प्रेमात धोका देईल असं पण नाही ना. आझाद पाखरू, अजित दादा, सगळ्याच मुली धोका देतात, कळलं का? कुणी धोका दिला अजित दादा? तुम्हाला पण भेटला का धोका? जरा सांगा त्या मुलीचं नाव, आपण त्या मुलीला परत आणूया. कुठे गेलाय साक्षीताई? बोला, कमेंट का बंद करताय? कमेंट बंद झाले की टेन्शन येतं. कळलं का दीदी? सगळ्यात मुली धोका देतात, कळलं का दीदी? अजित दादा, तुम्हाला कोणी धोका दिला? आझाद पाखरू, हो मी एक समजूतदार आहे, शिकलेला आहे, त्यामुळे काही नाही. दुसरा एखादा मुलगा पागल व्हायचा ना मुलीने धोका दिल्यावर. तेवढं पण खरे. म्हणूनच प्रेम आणि श्वास मी एक वेब सिरियल घेऊन आलेले, भाग 1 टाकलेला आहे आपण. थोड्या दिवसात भाग 2 पण टाकणार आहे. आझाद पाखरू, त्या मुलीला थोड्या दिवसात त्या प्रेमाची जाणीव होईल की आपला मुलगा तो किती प्रेम करत होता, आपण त्याला धोका दिला आणि थोडासा हँडसम काय मुलगा दिसला, पैशावाला काय दिसला तर आपण सोडून गेलो. दाखवण्याचा प्रयत्न करेन. फर्स्ट सीन दाखवला तो कॉलेजमधला दाखवला, दुसरा सीन लवकरच येईल. आतुरता आतुरता.
आझाद पाखरू, तुम्ही का बरं आज काळा भोर दिसत आहे? मी ना, मी काळी भोर दिसते ना, बोर झालेले. अजित दादा, बहीण देते कधी कधी, बहीण देते दगा कधी कधी. बहीण ती बहीण असती, बहीण कधी दगा देत नाही, बहीण कधीच विश्वासघात करत नाही. आणि बहीण कशी देईल दगा? भावासाठी तिच्या हृदयात किती प्रेम असतं त्या राखीसाठी, आणि बहीण का देते बरं दगा? बोला, पटपट करा कमेंट. 38 जण दिसत आहेत, एक कमेंट फक्त एक दोन करत दिसत आहेत. हाय 38 जण, बोला, एक कमेंट करा. एका कमेंटने काय होणार आहे? हो, वॉच टाईम वाढेल नाही का माझा? आझाद पाखरू, कसला पैसा वगैरे काही नाही तिच्यापाशी. आई बाबा काम करतात, हे पण काम करते आता, करत आहे. हे काम नाही तर आई बाबांच्या जीवावर येणं आईस केली आहे, पण काय करणार, माझ्याशी प्रेम करून धोकेबाज निघाली. काय बोलू मी या वाक्यावरती, मला उत्तरच देता येत नाही की पैसा वगैरे काही नाही तिच्या पैसे, तिने काय धोका दिला. दुसऱ्या मुलाच्या प्रेमात पडली का काय? अजित दादा, बहिणीला राग लय आहे. हा, आता रागीट माणसाला राग असणार, पण रागीट माणसाचा राग तेवढ्या पुरता असतो. नंतर त्याचा राग शांत झाला की त्याला तेवढीच माया असते, हे पण लक्षात ठेवायचं. आझाद पाखरू, आवाज जरा मोठ्याने येईल का प्लीज हिरोईन मॅडम? हिरोईन केली राव तुम्ही मला. हिरोईन बिरोईन काय नाही आहे मी. अजित दादा बरोबर आहे. मी आपली सामान्य घराण्यातली सामान्य शेतकऱ्याची मुलगी आहे. हिरोईन बिरोईन काय म्हणू नका. वेब सिरियल काढते म्हणून काय लगेच मला तुम्ही हरभऱ्याच्या झाडावर सोडू नका. एकतर सर्वांनी डायरेक्टर डायरेक्टर म्हणून मला टिंगल उडवली. आता आझाद पाखरू, तुम्ही काय मला आता हिरोईन म्हणून काय टिंगल उडवू नका. अजित दादा, दीदी काम चालू करतो. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद अजित दादा.
पण मला आता आवड निर्माण झाली वेब सिरियल काढायची, त्यामुळे आझाद पाखरूंची थोडीशी स्टोरी लिहावी अशी वाटते मला. थोडासा इंटरेस्ट यायला लागले अजित दादा मला. प्रयत्न करा, झुकेगा नाही साला. आझाद पाखरू लवकरच तुमच्या पिंजऱ्यात येईल. प्रयत्न करत राहा तुम्ही, यश नक्की भेटेल. आझाद पाखरू नाही हो, तुम्हाला चढवायचं असलं तर आम्ही <laughs> सागाच्या झाडावर चढवतोय, हरभऱ्याच्या झाडावर हातपाय मोडणार नाही तुमचा. हातपायच मोडा माझे. शेवग्याच्या सागाच्या म्हणता का तुम्ही? आम्ही शेवग्याच्या झाडाला म्हणतो. आझाद पाखरू खरं आहे, हरभऱ्याच्या झाडावर माणसाला चढवलं जातं आणि त्याला जोरात आपटलं जातं. त्यामुळेच नका चढवू. बोला बोला, पटपट कमेंट करा. चला, कमेंट बंद करू नका, कमेंट करत राहा.
कमेंट बंद नको करा. रोमनजी हाय विशाखा. हाय रोमनजी, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. खरंच अजून खूप म्हणजे मला असं वाटतं मी 10 वेब सिरियल अजून लिहिलेले आहेत, स्टोरी लिहून ठेवलेली आहे, पण थोडीशी इकडे आली त्याच्यामुळे बनवता येत नाही. संक्रांतीविषयी पण बनवायची, पण अजून कलाकार भेटत नाही आहेत मला. मी परीक्षित आहे, परीक्षित आहे, परीक्षित आहे. अच्छा रोमनजी. अनमोलजी हाय. अनमोलजी, कसे आहेत तुम्ही? जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. माझे खूप खूप छान प्रकारे असे वेब सिरियल असतात, तर तुम्ही ते आवर्जून बघा, पहा, तुम्हाला आवडतील. आझाद पाखरू, आपण ज्याला मनापासून जीव लावतो ना ती व्यक्ती. हो, त्याचं ते उठले, त्याचं ते उठले, ते आपल्याला सोडून जाते. रोमनजी, तुम्ही खूप छान दिसते. काय छान. रोमनजी, फर्स्ट टाइम आलेला आहात का माझ्या लाईव्हला तुम्ही? अनमोलजी हॅलो. अनमोलजी, झाला का चहा पाणी? रोमनजी नाही. अच्छा, कसे वाटतात तुम्हाला माझे वेब सिरियल, आवडतात का? नैतिकजी, कुठून बोलताय मॅडम? मी पुण्यामधून बोलते नैतिकजी, तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती नैतिकजी. रोमनजी मला खूप आवडला, धन्यवाद. आझाद पाखरू चॅनलवर आहेत का वेब सिरियल तुमच्या? मग कुठे आहेत आझाद पाखरू? म्हणजे अजून तुमची इथूनच सुरुवात आहे का? जावा व्हिडिओवरती किती भारी भारी वेब सिरियल आहेत. 50 किती 25 वेब सिरियल काढलेत की मी आता. पुष्पाचे बघा, तुम्हाला आवडेल खूप पुष्पाचे. रोमनजी तुम्ही thank you रोमनजी, thank you very much. Anmolji hi. Anmolji, तुम्ही तर फक्त अनमोलजी हाय आणि हॅलोच करताय, पुढे काहीतरी बोला. झाला का तुमचा चहा? आझाद पकडू, आवाज जरा मोठा येईल का प्लीज? रोमनजी छान दिसतेस तू, thank you. आझाद पाखरू आवाज मोठा. डीजे वाले आज आवाज वाढव डीजे तुला.
नैतिकजी, तुम्ही खूप छान दिसता मॅडम. धन्यवाद नैतिकजी. सबस्क्राईब करा नैतिकजी, सबस्क्राईब करा. झाला का चहा तुमचा नैतिकजी? आझाद पाखरू, तुम्ही एक दिवस नक्की हिरोईन व्हाल. काय बोलू मी? झालेच, ट्रेडिंगला आहे त्याच्यामुळे झालेच. आपला एक व्हिडिओ मला वाटतंय 13,300 गेलाय. पिंगळ्याचा बघा तुम्ही, पिंगळा म्हणून 13,300 वरती गेलाय. रोज त्याला 100 तरी व्ह्यू येतात. रोमनजी, तुम्ही कुठे आहे? मी पुण्यामध्ये आहे रोमनजी. तुम्ही कुठून बोलताय? आझाद पाखरू, खरं हो, मस्करी नाही करत. तुम्ही चांगले टॉपरची हिरोईन हवी ही सुद्धा माझी इच्छा आहे. हो हो. आता थोडेसे अजून एक वेब सिरियल बनवते. स्टोरी लिहिली. पुढच्या आठवड्यात आपण बनवणार आहे, कारण आपले सगळे सीन झालेले आहेत. म्हणजे आपण भूताचा सीन केलेला आहे, दारू दारू पेलेला सीन केलेला आहे. म्हणजे दारुड्याची ॲक्टिंग कशी करायची, भूताची ॲक्टिंग कशी करायची. नंतर पिंगळ्यामध्ये पण छान प्रकारे अशी किंवा शेतकऱ्यांची पण छान प्रकारे आपण ॲक्टिंग केली. रडलेला पण एक आईविषयीचा व्हिडिओ होता, तो पण छान म्हणजे केलेला आहे. आत्ताचा पण व्हिडिओ थोडीशी एवढं त्यांच्यावानी मला डिटेलमध्ये नाही जमणार, पण प्रयत्न करतो तो व्हिडिओचा. तो फक्त व्हिडिओ आपण टाकलेला नाही. मी लाईव्हला आहे त्याच्यामुळे सांगू नाही शकत आहे, पण तो व्हिडिओ येईलच, पुढच्या आठवड्यात काढणार आहे. तो सीन म्हणजे आत्तापर्यंतच्या वेब सिरियलमध्ये मी बनवलेला नाही आहे, त्याच्यामुळे एक आशा आहे की तो व्हिडिओ व्हायरल होईल म्हणून. रोमनजी, काय रोमनजी, बहिणीला असे बोलले तुम्ही? असाच पाखरू आणि तुम्ही नक्की हिरो असाल अशी प्रार्थना आहे आई जगदंबेच्या चरणी. Thank you. प्रार्थना करतो लवकर तुमचा एखादा चांगला सुपरहिट पिक्चर निघावा. नक्कीच. रोमनजी, बहिणीला बोलताय तुम्ही. एडिटिंगजी, एक चान्स अजून देते तुला. बहिणीला बोलतोय, लक्षात ठेव. आवाज जरी माझा भांडण्यासारखा नसला तरी मला खूप बोलता येतं. संदीप दादा, काय बोलू मी बोलल्यावर मी बाबूराव बोलतोय. Hello hello. Sandeep दादा, तो व्हिडिओ बघितला तुम्ही? काय बोलू मी बोलल्यावर नाही. हा आहे बाबूराव नाही. हाय हॅलो, मी विशाखा बोलते. तो व्हिडिओ बघितला ना?
हाय हॅलो, मी विशाखा बोलते. काय बरं बोलू तुम्ही बोलल्यावर, काय बरं बोलू तुम्ही बोलल्यावर, लाईव्हला आल्यावर मन माझं फुलतंय. हाय हॅलो, मी विशाखा बोलते. रोमनची रोमनची बहिणीला बोलताय. अजिंक्य दादा हाय दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा पाणी? संदीप दादा ताई नमस्कार. रोमनची रोमनची चांगले नमस्कार बहिणीला बोलताय. संदीप दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. चहा चहा नाही झाला अजून. अजिंक्य जी आम्ही आप आप साथ है भांडण करत. आपल्या आपल्यासोबत नाही भांडण, आम्ही एकमेकांबरोबर भांडतो. ठीक आहे, चला ठेवते लाईव्ह. मी खूप सपोर्ट केला. लाईव्हला आहेत तर माझे वेब सिरियल नक्की बघा. खूप छान प्रकारे वेब सिरियल आहेत. मला थोडासा टाईम नाही मिळत आहे, त्यामुळे सॉरी. आता सगळे म्हणतील हिरोनी झाली म्हणून टाईम भेटत नाही, तर तसं काही नाही आहे. बघितला, जे नवीन आहेत त्यांनी खरंच आझाद पाखरू स्टोरी मी तुम्हाला सांगतो माझे घडले, त्याच्यात तुम्ही वेब सिरियल बनवा, नक्की जास्त व्ह्यूज तुमचे वाढतील, लाईक पण वाढतील. एक काम करा, मला इंस्टाग्रामला मेसेज करा आझाद पाखरू, मी तुम्हाला कॉल करेल. तशी मला पण गरजच आहे स्टोरीची. मी प्रेमाविषयी एक व्हिडिओ काढले, तुम्ही बघा. मी भाग 2 टाकणार आहे. तुमची मदत झाली तर मला अजून त्याच्यात हे होतं. थांबा, रोमन्स माझे व्हिडिओ बघा आणि तिथं कमेंट करा रोमनची, मला पण भारी वाटेल. चला बाय, ठेवते. मुलं पण उठलेत, बोलता नाही येते इथे मनुष्यला आहे.